श्रीपाद राजम शरण प्रपद्ये अध्याय सत्तेचाळीस पिठिकापूर पासून पंचदेव पहाड ग्रामापर्यंत श्रीपादांच्या माता पिता आजी आजोबा आणि भक्तगणांचं विचित्र प्रयाण श्रीपादांच्या दरबारात सर्वांना यथेच्छ भोजन मिळत असे अन्नपात्रातून कितीही अन्न काढलं तरी त्यातलं अन्न, अन्न संपतच नसे हे मोठं दिव्य आश्चर्य होतं सर्व प्राणीमात्रांनी भरपूर अन्न खाल्ल्यावर जलचरांना सुद्धा तो प्रसाद मिळावा या उद्देशानं अन्नपात्रातील उरलेलं अन्न कृष्णा नदीत सोडण्यात येईल श्रीपाद प्रभू बापनाचार्यलोनं म्हणाले आजोबा तुम्ही श्री शैल्यावर सावित्री काठक यज्ञ संपन्न करून सूर्यमंडलातील ते जे शक्तीपात आकर्षित केलं होतं तसंच मी अवतार घ्यावा म्हणून भारद्वाज मुनींनी अत्यंत आर्तभावानं प्रार्थना केली होती त्यांना दिलेल्या वचनाचं पालन करण्यासाठी मी अवतार घेतला आहे ब्रह्मस्वरूप हे शब्दांनी वर्णन करता येत नाही तसंच मनानंही त्याची कल्पना करता येत नाही ते ब्रह्मस्वरूप केवळ दत्तात्रेय जाणू शकतात त्यासाठी आपण त्यांच्याच नावाचा जयघोष करूया मी देशकालावर मात करू शकतो माझ्या इच्छेला पर्याय नाही माझ्या गरजेनुसार मी माझ्या मताशी तुमच्या मताची एक वाक्यता करू शकतो अंतराळातील सारे तारे ग्रह माझ्या हातातील खेळणे आहेत मी तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण केल्या आजोबा पूर्वी तुम्ही लाभारी महर्षी नंद भास्कराचार्य झालात तेव्हा प्रत्येक वेळी मी तुमच्यावर कृपा केली आता म्हणून आलात व मी श्रीपाद रूपात विभोर होऊन आलो आहे यात आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही यानंतर व्यंकटप्पा श्रेष्ठी म्हणाले हे सोन्या हे कृष्णा तुला सर्व काही सोपं वाटतं परंतु आम्हाला ते असाधारण आणि रोमांचकारी वाटत यावर श्रीपाद प्रभू म्हणाले आजोबा मी पूर्ण प्रज्ञा असून प्रत्येकाच्या कर्मधर्माप्रमाणे ज्याचं त्याला फल देत असतो माझ्यातून निघालेला लहानसा किरण सुद्धा पृथ्वी सहन करू शकत नाही थोडीशी कुंडलीनी शक्ती जागृत केली तर तुम्ही ती सहन करू शकत नाही त्यामुळे मी माझ्याच मायेमध्ये स्वतःला सुरक्षित ठेवतो जेव्हा गरज पडेल तेव्हाच मी असाधारण कार्य करू शकतो असा कोणताच वर नाही ज्यात माझी माया नाही मी करू शकणार नाही असं कोणतंच कार्य नाही तुम्हा सर्वांना पीठिकापूर म्हणून इतक्या थोड्या वेळात पंच पहाड ग्रामापर्यंत आणण्यामागे मी दत्तप्रभूच आहे हे तुम्हाला कळावं हाच उद्देश होता नरसिंह वर्मा म्हणाले सर्व जनांचं रक्षण करणारा एकमेव क्षत्रिय तूच आहेस बाकी सारे नाममात्र क्षत्रिय आहेत यावर श्रीपाद प्रभू म्हणाले क्षत्रियत्व हा माझा नेहमीचा स्वभावच आहे शिवाजी महाराज या नावानं महाराष्ट्रात अवतार घेऊन सनातन धर्माचं रक्षण करावं अशी ईश्वरी इच्छा होती या इच्छेनुसार शिवाजी राजाचा अवतार धारण करून महाराष्ट्रात हिंदवी राज्याची प्रतिष्ठापना करीत यावर नरसिंह वर्मा म्हणाले सार्वभौम श्रीपादांचा जय जयकार असो श्रीपादांच्या आजी म्हणाल्या अरे बाळा तुझा विवाह सोहळा पाहण्यासाठी आमचे डोळे आतुर झाले आहेत तुझा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटानं साजरा झालेला आणि तुझ्या कपाळावर लग्नाचा टिळा लावून मुंडावळ्या बांधलेला सर्व श्रंगारानी नटलेला नवरदेव आम्हाला पाहायचा आहे श्रीपाद म्हणाले आजी अवश्य तुमच्या इच्छेप्रमाणे होईल मी कल्की अवतारात शंभर गावात जन्म घेईन त्यावेळी पद्मावती नावाच्या अनघा लक्ष्मी बरोबर विवाह करीन परंतु यासाठी काही काळ लागेल तुमची इच्छा मात्र मी अवश्य पूर्ण करीन व्यंकट सुब्बम्मा श्रीपादना म्हणाली हे कान्हा तू माझ्या हाताने दूध दही साय लोणी खाऊन खूप दिवस झाले माझ्या हातानं तुला खाऊ घालण्याची तीव्र इच्छा आहे माया नाटक सूत्रधारी श्रीपाद प्रभू आणि त्यांचा लीला विनोद श्रीपाद म्हणाले आजी तू अवश्य खाऊ घाल मला आपल्या हातानं खाण्याचा कंटाळा आला आहे तुम्ही पिठापुरमहून येताना दूध दही लोणी आणणार असं मला कळलं होतं परंतु एवढ्या लांबच्या प्रवासात ते चांगलं राहावं म्हणून तुमच्या प्रेमानं बंधित होऊन अशी लीला केली की ते जसं होतं तसंच चांगलं राहिलं आजी यासाठी मी किती कष्ट सहन केलेत म्हणून सांगू इतक्या दुरून अठरा घोडा गाड्यांना पंचदेव पहाडपर्यंत आणणं सामान्य आहे का माझं सारं अंग ठणकत आहे माझ्या हातावर किती वळ उमटलेत ते बघ खरोखरी श्रीपादांच्या हातावर फोड आले होते सुब्बमानं अत्यंत मृदुभावानं श्रीपादांच्या हाताना लोणी लावलं आणि अंगास गरम पाण्याचा शेक दिला खरोखर माया नाटक सूत्रधारी श्रीपादांच्या लीला मोठ्या अगम्य होत्या राजमंबा म्हणाली हे कृष्णा तुझा आवडता हलवा करून तो चांदीच्या पात्रात घालून आणला आहे तू जवळ ये तुला खाऊ घालते श्रीपादांच्या तीन आजीनी मिळून त्यांना तो मधुर हलवा खाऊ घातला परंतु त्या पात्रातील हलवा संपतच नव्हता श्रीपादांनी ही लिला बऱ्याच वेळपर्यंत चालू ठेवली त्या आजीला म्हणाले तुम्हा तिघीना माझ्याविषयी अत्यंत प्रेमभाव आहे तिघीने मिळून मला एकट्यालाच हलवा खाऊ घातला तेव्हा मला त्रास होणार नाही का यानंतर श्रीपादांनी आपल्या भावाला बहिणीला मेहुण्यांना तो हलवा आपल्या हाताने खाऊ घातला तिथं आलेल्या भाविकांमध्ये व्यंकय्या नावाचा एक शेतकरी होता त्याला श्री प्रभूंनी दीक्षा दिली आणि आपल्या हातानं हलवा दिला राहिलेला हलवा गाडीवानांना आणि घोड्यांना देण्यास सांगितलं ते चांदीचं भांड वेंकय्यास भेट स्वरूपात दिलं अप्पळराज शर्मा म्हणाले बाळा तू दत्तप्रभू असल्याचं न कळल्यामुळे आमच्या हातून न कळत झालेल्या अपराधांची क्षमा कर तेव्हा श्रीपाद प्रभू म्हणाले तात आपण माझे पिता आहात पित्यास पुत्रानं क्षमा करायची असते पित्यास क्षमा करायची असते काय तुम्ही मला पूर्वीप्रमाणेच आपला मुलगा समजून वात्सल्य अमृताचा सतत वर्षाव करावा तसंच माझ्या अभ्युदयाची आकांक्षा करा यावेळी श्री वेंकावधानी आणि त्यांच्या धर्मपत्नीच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या त्यावर श्रीपाद प्रभू म्हणाले मामा आपलं बंधन शाश्वत स्वरूपाचं आहे मी केवळ तुमचा वंशातील जन्म घेतलेल्या सुखवीच कलकी अवताराच्या वेळी पद्मावती देवीचा वधू स्वरूपात स्वीकार करून तुमची मनोकामना पूर्ण करीन सुमती महाराणीचं दुःख दूर करीन तिचा लाडका पुत्र सर्व पुत्रांप्रमाणे नवर देवाच्या स्वरूपात नटलेला न पाहता एका यतीच्या रूपात वैराग्य धारण केलेला पाहून ती दुःखी झालीये श्रीपाद प्रभू आईकडे पाहून म्हणाले आई, आई तू आणि अनसुया माता मला वेगळ्या वाटतच नाही तुम्हा दोघींच्या मनोकामना मी कलकी अवतारात नक्की पूर्ण करीन श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले आई तुझ्या गर्भातून जन्म घेतल्यानं मी केवढा महान झालो तुझ्या वात्सल्या मृतानंच माझं भरणपोषण झालं माझी बहीण वासवीनं केवढं महान कार्य केलं ते पाहिलंच ना मला भूक लागली असताना माझं लहान बाळात रूपांतर करून अनसुया मातेजवळ दुग्धपान करण्यास पाठवलं व्यंकय्या त्यावेळी म्हणाले हे महागुरु आपल्या चरणी एक नम्र प्रार्थना आहे आपण ज्या असंख्य लीला या दरबारात केल्यात तो दरबार आणि याला लागून असलेला परिसर विश्वविख्यात व्हावा श्रीपाद म्हणाले भविष्य माझा दरबार पक्क्या इमारतीत परिवर्तित होईल यात गोधन सुद्धा असेल यात माझ्या कितीतरी लीला प्रदर्शित होतील हा माझ्या डोळ्यांनी पाहिलेला भविष्य काळातील अनुभव आहे तिथे जमलेल्या सर्व भाविकांना गाढ निद्रा लागली आणि काही क्षणातच मी तो संन्यासी श्रीपाद प्रभू आणि त्यांचा संपूर्ण दरबार सारच अदृश्य झालं त्याचं काय झालं असेल याची मला हुरहुर लागली हे सारं राक्षसी मायेनं झालं असेल अशी मला शंका आली यावर श्रीपाद प्रभू म्हणाले माझ्या सान्निध्यात कोणतीही राक्षसी माया कार्य करू शकत नाही मी त्या सर्वांना सुरक्षित रीतीनं पिठिकापुरमला नेऊन पोचवलं ही एक महान अनुभूती होती मला जे ज्या भावानं भजता त्याच भावानं मी त्यांचं रक्षण करतो हे माझं व्रत आहे श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती सर्व शुभ फल मिळण्यास श्रीपाद प्रपते।